हॅलो फ्रेंड्स, मी चैत्राली तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, तुमच्या दाजींनी खूप छान असा मोगऱ्याचा गजरा आणला होता आणि मग म्हटलं आता हा लावल्याशिवाय तर पालखीला जाता येणार नाही, म्हणून मग हा गजरा आधी लावला आणि आता चला आपण जाऊया पालखीला.
चला चला पालखीला चाललोय आम्ही, पालखीचं दर्शन घ्यायला. चला, तुम्हाला पण जर पालखीचं दर्शन घ्यायचं असेल तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पालखीचं दर्शन घ्या. चला, आम्ही आलेलो आहोत आता पालखीपाशी. इथं गाडी पार्किंग करतायत, परत गाडी आतमध्ये लावली तर काढता येणार नाही, त्याच्यामुळे इकडं.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत सोरतापाडीत आणि हे जर कपाळावर नाही लावलं तर पालखीला गेल्यासारखं अजिबातही वाटत नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला पण मी सांगते, जरी तुम्ही सुद्धा पालखीत जरी कधी पण गेला पालखीच्या दर्शनासाठी तर हे नक्की कपाळावर लावून घेत जा. खूप छान वाटतं, मन अगदी प्रसन्न होतं. आणि मग मी पण लावलं, पोरांना पण लावायला सांगितलं, आर्यनला लावलं, अनुला लावलं, त्यांना पण लावायला सांगितलं. खूप छान वाटत होतं अगदी, म्हणजे खरंच आपण पंढरपूरला जाऊन पाया पडा पाया पडायला गेलो पंढरपूरला असं वाटत होतं. त्याच्यामुळे मी ही न कधी पण पाया पडायला गेले ना पालखीच्या तरीसुद्धा मी लावून घेते. गेल्या वर्षी पण गेलते त्यावेळेस पण लावलं होतं.
दिंडी क्रमांक एकोणीस, दिंडी क्रमांक एकोणीस सोरतापेश्वर सेवाभावी संस्था आणि सोरतापवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. दिंडी क्रमांक एकोणीस. पावले हळूहळू चाला, मुखाने हर हर महादेव, माता पार्वती, गणपती बाप्पा बोला, ज्ञानोबा माऊली तुकाराम. दिंडी क्रमांक किती आहे? झालाय. दिंडी क्रमांक अठरा यांचंही सोरतापेश्वर सेवाभावी संस्था सोरतापवाडी ग्रामपंचायतच्या वतीने, सोरतापवाडी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पावले हळूहळू चाला, मुखाने हर हर महादेव, माता पार्वती, गणपती बाप्पा बोला. दिंडी क्रमांक सतरा, दिंडी क्रमांक सतरा यांचंही सहर्ष स्वागत. आकामेळा दिंडी क्रमांक सतरा यांचंही सहर्ष स्वागत. रथाच्या मोरली सतरा नंबरची दिंडी आहे, यांचाही सोरतापेश्वर सेवाभावी संस्था सोरतापवाडी ग्राम रोहिदास दिंडी, संत रोहिदास दिंडी यांचं सहर्ष स्वागत. सोरतापेश्वर सेवाभावी संस्था सोरतापवाडी ग्रामपंचायत की पंचकृषीतील माणसं इथे दर्शनासाठी येतात, देवदर्शनासाठी, तरी सोरतापवाडी फाट्यावरती पालखी विश्वस्तांनी एक पाच मिनिटं पालखी थांबवावी आणि सर्व.
तर पालखी आलेली आहे आणि आता आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आणि तुमचंसुद्धा सगळ्यांचं जर पालखीचं दर्शन झालं असेल तर चॅनेलला जर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, बेल ऑल करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पडेल. तर चला बाय.